ठीक आहे, आपला माईक आलेला आहे. साधारण
आधीपासून बोला.
हां, नमस्कार मित्रांनो. आपली बॅटरी बॅकअप जरा कमी असल्यामुळे आणि प्रवासात असल्यामुळे आपण तुम्हाला वचन दिलेलं की 6 वाजता आम्ही पुन्हा भेटू. थोडंसं उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण हां, आता पुरेशी बॅटरी बॅकअप गेली मोबाईलमध्ये आणि आपण ट्रॅव्हलिंग करत आहोत आणि सध्या आपण तळेगाव टोल नाका सोडून आलेलो आहोत. पुढे साधारण आपल्या अंतिम स्थानामध्ये आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये 85 किलोमीटरचं अंतर आहे, जे पुढील आपण 1-1.25 तासामध्ये कव्हर करणार आहोत आणि मुंबईकडे आपले प्रस्थान चालूच आहे. आपण आपल्या स्टोरीवर होतो आणि स्टोरीचा जो मूळ आहे तो आपला होता की बृहस्पती आणि त्यांचा मुलगा कच यांच्यातला संवाद. देव चिंतेने बृहस्पतींकडे आलेले होते. देवांचे गुरु बृहस्पती, त्यांना जी चिंता होती देवांना की मृत संजीवनी जी शुक्राचार्यांना भेटलेली आहे जे तुमचे मित्र गुरु आहेत, म्हणजे तुम्ही एकत्र शिकलेला आहात, एकाच गुरुकडे शिकलेले आहात, पण त्यांनी मृत संजीवनी मिळवली. आता तुम्ही काय करायचं, आपण काय करायचं? आणि बृहस्पतींनी त्यासाठीच कचला बोलवलं होतं एक योजना आखण्यासाठी. आणि ही योजनेचं जे फलित होतं ते असं होतं की दोघांचा, एक वडील आणि मुलाचा संवाद चालू होता. त्या संवादाची काही रूपरेषा आपण तुम्हाला सांगत होतो. त्यातला एक भाग म्हणजे की ते एक भाग म्हणजे आपल्याला एक की गंभीर स्वरूपामध्ये बृहस्पती कचला म्हणतात, पुत्रा, तुमच्यावर एक मोठी जबाबदारी द्यायची आहे, कळत नाही काय करू. ही जबाबदारी तुम्ही पेलवणार आणि ती जर यशस्वी झाली तर देवलोकाचं खूप भलं होईल आणि ह्यासाठी कदाचित तुम्हाला सर्वस्व त्याग करावा लागेल किंवा तुला स्वतःचं बलिदान द्यावं लागेल. कच थोडासा अति आत्मविश्वासी पण उत्साही नजरेने वडिलांना म्हणाला, पिताश्री, देवलोकासाठी जर माझा हा ध्येय कामाला येत असेल तर मी कधीही सदैव तत्पर आहे. काहीही सांगा, सांगा मला काय करायचं आहे, काय योजना आखली आहे तुम्ही, मी काय करावं म्हणजे की आपल्या देवलोकांना माझ्या बलिदानाचा म्हणा किंवा माझ्या माझ्या कार्याचा अभिमान वाटेल. बृहस्पती म्हणाले, कच, असुरांचे गुरु शुक्राचार्य यांनी शंकराची खूप मोठी तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येतून त्यांनी मृत संजीवनी नावाची विद्या ग्रहण केलेली आहे. जोपर्यंत मी त्यांना ओळखतो की ते असे गुरुवर्य आहेत की जे कोणत्याही शिष्याला गुरुविद्या शिकवण्यासाठी नकार देत नाहीत, पण ही मृत संजीवनी विद्या ते कोणालाही शिकवणार नाहीत ह्याचीही मला खात्री आहे, कारण त्यांनी ती देवांवर विजय मिळवण्यासाठीच आणि असुरांना अधिक बलभक्कम करण्यासाठीच मिळवलेली आहे. माझं असं मत आहे की तुम्ही त्यांच्याकडे जाऊन गुरुविद्या ग्रहण करावी आणि ही गुरुविद्या ग्रहण करत असताना त्यांच्याकडून मृत संजीवनीची विद्या आत्मसात करून यावं. पिताश्री, ज्यांनी हजारो वर्ष, कच बोलतोय हा, पिताश्री, ज्यांनी हजारो वर्ष शंकराची तपश्चर्या केली, अनेक यातना भोगल्या, ते परमपूज्य गुरुजी शुक्राचार्य, तुम्हाला असं वाटतं ते मला मृत संजीवनी शिकवतील? बृहस्पती चपापले. काय बोलावं कळत नव्हतं. एकीकडे देवलोकांचं, देवांचं रक्षण करणं असुरांपासून त्यांना गरजेचं होतं आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला ते तयार होते. कचही काही कमी नव्हता. त्या धैर्यशील बाबाचा तो मुलगा, तोही सरावला, तात्परतेने हो म्हणाला. पण करायचं कसं हा प्रश्न डोक्यात सतावत होता. असं काय करावं ज्याच्यामुळे शुक्राचार्य त्यांना ही मृत संजीवनीची विद्या शिकवतील? ठीक आहे पिताश्री, मी निरोप घेतो. लवकरच मी असुर लोकात प्रवेश करतो आणि तिकडे जाऊन मृत संजीवनी विद्या आत्मसात करतो. आपण निश्चिंत राहा. देवलोकांसाठी आणि देवदेवासाठी जे जे काय मला करायचं आहे ते ते मी आवर्जून करेन. अगदी माझ्या प्राणाची आहुती दिली गेली तरी चालेल. धन्य पुत्र, तुझे हे वाक्य ऐकून, स्लो घ्या, म्हणजे बरोबर आहे, 100लाच घ्या, आपल्याला टाईम नको आहे. तुझे शब्द ऐकून माझं मन तृप्त झालं. खरंच तुझ्यासारखा मुलगा मिळवणं आणि असणं हे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बृहस्पतींच्या डोळ्यामध्ये पाणी आले. पितापुत्रांची शेवटची भेट, गळाभेट घेतली. लवकरच आता कच गुरु शुक्राचार्यांकडे प्रस्थान करणार होता. बृहस्पती पुन्हा देवदेवतांकडे आले. त्यांना संबोधलं की कच पुढील विद्या शिकण्यासाठी आपल्या देवांचा गुरु बृहस्पती यांचा मुलगा कच हा इतका पराक्रमी आहे आणि तो नक्कीच त्याच्या कामात यशस्वी होईल असा आत्मविश्वास प्रत्येक देवतांना आता वाटू लागला आणि देवतागण रिलॅक्स झाले. पुढील संवाद. कच शुक्राचार्यांच्या असुर लोकामध्ये येतो, शुक्राचार्यांसमोर येतो, त्यांना वंदन करतो. कच म्हणतो, हे गुरुदेव, माझा सादर प्रणाम. मी कच, बृहस्पतींचा देवतांचा गुरु बृहस्पती यांचा मुलगा कच आपल्याकडे विद्या शिकायला आलेला आहे. आजूबाजूला जे सगळे दानव तिथे होते ना शिष्य, ते चबाबतात, अरे ह्याचे स्वतःचे वडील देवतांचे गुरु आहेत, तरी हा आमच्या असुरांच्या गुरूंकडे कशाला शिकायला आलाय? त्याला त्याचे वडील शिकवत नाहीत का? मग हा याचा काय उद्देश आहे? हा आपल्याकडे का आला? शुक्राचार्यांना वंदन करून कच तिथेच थांबतो. त्यावेळी शुक्राचार्य ध्यानात होते. थोड्या वेळाने ते ध्यानातून बाहेर येतात, कचकडे पाहतात. निखळ सौंदर्य, राजबिंड मुद्रा, शरीरयष्टी एखादा राजकुमाराला शोभवेल अशी, सर्वात उठून आणि तेजस्वी आणि चेहऱ्यावर प्रसन्नतेचे भाव असणारा तो कच वंदन करून थोडासा झोकून उभा होता. आता क्षणी शुक्राचार्यांना मोह आवरला नाही. ते उठले, कचच्या जवळ गेले आणि कचला आदराने खांद्यावर हात ठेवला आणि त्याचा विनम्र आदर त्यांनी स्वीकारला. म्हणाले, हे कच, मला माहिती आहे तू देवांचे गुरु बृहस्पतींचा मुलगा आहेस आणि तुला विद्या शिकण्यासाठी तू माझ्याकडे आलेला आहे हेही मी जाणतो. एक गुरु म्हणून मी कोणत्याही माझ्या मनामध्ये कोणताही हॅलो, एक गुरु म्हणून माझ्या मनात कोणताही असा प्रश्न मी ठेवलेला नाहीये. तुला मी सगळी विद्या शिकवेन, तू निश्चिंत राहा.
तुम्ही बोलत राहा.
तू निश्चिंत राहा, तुला मी सगळी विद्या शिकवेन. आता मात्र कच आनंदला. कचच्या मनामध्ये खूप आनंदाच्या लहरी आल्या. का? कारण की त्याला सगळ्यात पहिली भीती हीच होती की दानवांचे गुरु शुक्राचार्य हे मला शिष्य म्हणून स्वीकारतील का? पण शुक्राचार्य खऱ्या अर्थाने खरंच एक गुरु होते. त्यांना कचबद्दल सर्व माहीत होतं की आमच्या शत्रूचा तो मुलगा आहे, तो इथे कोणताही घातपात करू शकतो किंवा कोणत्याही वेगळ्या कारणाने इथे आला असेल, पण ते न मानता मला शरण गेलाय आणि माझ्या शिष्यत्व त्याला हवं आहे, ह्या एकाच भावनेने त्यांनी त्याला टाळलं नाही. म्हणजे गुरु कसा असावा ह्याचं एक जातिवंत उदाहरण शुक्राचार्याने आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. असा गुरु की त्यांनी पाहिलं नाहीये की हा माझा शिष्य कोण आहे, त्याला गुरुदक्षिणा देण्यासाठी सुरुवात केली. आता रोज शुक्राचार्यांच्या तालमीत कच शिकत होता. वेगवेगळे धडे, बारकावे, वेदांचे धडे, पाठ, मंत्रोच्चार जशाच्या तसे पाठ करायचा. थोड्याच दिवसात कच हा शुक्राचार्यांचा अत्यंत अत्यंत आवडीचा शिष्य बनला. ही जलस मात्र इतर दानव आणि असुर शिष्यांमध्ये होत गेली. कारण आम्ही तुमच्या कुळाचे आहोत, तुम्ही आमचे गुरुजी आहात, शिष्य आणि गुरु आहात, आणि तुम्हाला आम्ही आवडण्यापेक्षा तुम्हाला हा शत्रूचा मुलगा आवडतोय शिष्य म्हणून, हे काय पटत नव्हतं असुरांना. आणि असुरांची आतून ना जळफळाट होत होते. कुठे ना कुठे छोट्या मोठ्या काड्या करा, त्रास द्या, हे कचला करतच होते. आणि कच मात्र निमूटपणे सहन करून तो कोणत्याही पद्धतीने अजिबात कुठेही कंप्लेंट न करता आपल्या मंत्रोच्चार, मंत्रपठण, आपला नित्यनियम सगळा काही करत होता. गुरु शुक्राचार्यांची एक मुलगी होती, साधारण कच्च्याच वयाची, नाव देवयानी. अत्यंत देखणी, मोहक आणि सुंदर असं रूप. ही गुरुकन्या एकदा जेव्हा शुक्राचार्य शिकवत होते शिष्यांना, त्यावेळी तिथे येते. ह्या गुरुकन्या देवयानीचं लक्ष कचवर जातं. अतिशय रुबाबदार, असा भारावून गेलेला, त्याचं तेजस्वी रूप, चेहऱ्यावरचं स्मित, बलदंड शरीर, ती पटकन मोहात पडते. अगदी अचंबित व्हावं असं चटकन प्रेमात पडते. कचची नजरही तिच्यावर खिळते. पण आपली गुरु कन्या असल्यामुळे तो तिच्याकडे वेगळ्या त्या नजरेने पाहत. तो तिला विनम्रपणे प्रणाम करतो आणि विचारतो, हे गुरुकन्या देवयानी, आपणास माझ्याकडून काय अपेक्षित आहे? देवयानी म्हणते, हे कच, तुम्ही देवांच्या बृहस्पतींच्याच पुत्र आहात, ते आम्हा सर्वांना माहीत आहे. तरीही तुम्ही इथे राहताय, माझ्या वडिलांकडून तुम्ही विद्या ग्रहण करताय. तुम्हाला माझे बाकीचे जे असुर शिष्य आहेत ते त्रास देत आहेत, तर तुम्ही कोणाकडेच का कंप्लेंट करत नाही आहे? का सांगून दाखवत नाही तुमच्या गुरूंना, शुक्राचार्यांना की मला असा असा त्रास देत आहे? कच म्हणतो, हे गुरुकन्या, हे पहा, मी इथे गुरुविद्या ग्रहण करण्यासाठी आलेलो आहे आणि माझं कार्य मी करत राहणार. मला जितका अधिकाधिक वेळ शुक्राचार्यांसोबत राहून अशा ज्ञानी पुरुषांकडून खूप काही माहिती जमा करून घेण्यामध्येच मला वेळ हवा आहे. बाकी ह्या क्षुल्लक गोष्टींकडे मी दुर्लक्ष करतो. देवयानी त्याच्या बोलण्याकडे भारावून जाते आणि अगदी ती प्रेमात पडते. देवयानीचं असं एकतर्फी प्रेम हळूहळू वाढत असतं. ती कचची विचारपूसा करणं, त्याला काय हवंय नकोय बघणं. कचही हळूहळू तिच्या प्रेमात असतो. पण कचचं महत्त्वाचा उद्देश असतं ते म्हणजे विद्या ग्रहण करणं आणि संजीवनी विद्येपर्यंत पोहोचणं. काही दिवसातच कच शुक्राचार्यांचा अत्यंत लाडका शिष्य बनतो. एकदा शुक्राचार्य त्याला म्हणतात, हे कच, आता मी तुला सगळ्या विद्या शिकवलेल्या आहेत, बोल तुझी काय इच्छा आहे? कच म्हणतो, गुरुजी, तुम्ही शिकवलेल्या सगळ्या विद्या मी ग्रहण केल्यात, मी पाठांतर केलेलं आहे आणि तुम्हाला मी ते वधवून दाखवलेलं आहे, पण मला मृत संजीवनी विद्या शिकायची. शुक्राचार्य हसतात, कारण त्यांना कचचा हा डाव माहीत असतो. ते विचार करतात आणि बोलतात, हे बघ, मृत संजीवनी विद्या ही मी कोणालाही शिकवणार नाही आहे ना. तू देव गणांमधून, कुळामधून आहेस किंवा देवांचा पुत्र आहेस म्हणून मी तुला शिकवणार नाही आहे आणि मी असुरांच्या शिष्यांना शिकवेल असंही नाही आहे. ही मृत संजीवनी विद्या मी दानव, असुर यांच्या कुळाचा भाग्योदय होण्यासाठी, त्यांना मदत होण्यासाठी वर्षानुवर्ष केलेल्या तपश्चर्यातून मिळवलेली आहे. ती मी अशी सहजासहजी कोणाला देणार नाही आहे. विनम्रतेने मिळालेला नकार ऐकून कच शांत होतो, आपल्या गुरूंना प्रणाम करतो आणि आपल्या मार्गाशी लागतो, म्हणजे आपल्या घरी जातो. आता इकडे आसुर शिष्य जे असतात, त्याचे मित्र, त्यांची जळफळाट दिवसेंदिवस वाढत असते. कारण एकतर गुरूंचा, शुक्राचार्यांचा तो खूपच जवळचा शिष्य म्हणून, प्रिय शिष्य म्हणून त्याची, ओके ना, आणि प्रिय शिष्य म्हणून त्याची ओळख, तो जवळच असतो. आणि देवयानी ती अत्यंत प्रेम करत असते. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये ती कचची बाजू घेत असते. आता मात्र हे असुरचे मित्र आहेत ते चिडतात. ते विचार करतात असं काय केलं पाहिजे ज्याच्यामुळे कचला आपल्याला संपवायचं आहे आणि हा संजीवनी विद्या घ्यायला आलेला आहे, ह्याला नाही ठेवलं पाहिजे. विचार करतात आणि एक दिवशी त्याला पकडतात, जंगलात घेऊन जातात आणि मारून टाकतात. आता ह्याला मारून टाकतात आणि मारल्यानंतर हे 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, कच काही शिक्षणासाठी येत नाहीये, कच काही शिक्षणासाठी नाहीये. आणि मग अशा वेळी प्रश्न असा होतो की देवयानी चलबिचल होते. ती आपल्या वडिलांकडे जाते, म्हणते, गुरु पिताश्री, कच कुठे कुटीरमध्ये दिसत नाहीये, तुम्ही कृपया करून तुमच्या अंतर्ज्ञानाने कच कुठे आहे ते बघा. शुक्राचार्य डोळे मिटतात, ध्यानी जातात. त्यांना समजून येतं की कच ला जंगलामध्ये कोणीतरी मारून टाकलेलं आहे. ते सैनिकांना आदेश देतात, कचला तिकडून त्याच्या बॉडीला घेऊन या. घेऊन येतात आणि मृत संजीवनी विद्येतर्फे ते कचला जिवंत करतात. हा कचचा आणि मृत संजीवनीचा पहिला योगायोगा, पहिली वेळ त्याच्यावर झालेला प्रयोग. देवयानी खूप खुश होते, ते अजून प्रेमात पडते, कारण ज्याच्यावर आपण अत्यंत प्रेम करतो तो पुन्हा तिला मिळालेला असतो. पण इकडे असुर मित्र तडफडतात की काही केल्या कचला शोधलं शुक्राचार्यांनी, पण ह्यावेळी ते त्याचा इतकं बारीक बारीक तुकडे करून पाण्यात टाकतात समुद्रामध्ये की आता त्याचं शरीरच दिसणार नाही अशा पद्धतीत. आणि मग मात्र पुन्हा एकदा काही दिवस झाले, हा कच भेटत नाहीये, दिसत नाहीये. मग देवयानी विचारपूस करते, कचची काहीच माहिती मिळत नाही. परत वडिलांकडे जाते, पिताश्रींना विचारते की कृपा करून मला कच कुठे आहे ते सांगा, काय झालंय त्याच्याबरोबर, कोणी षडयंत्र रचलंय बघा जरा. कृपाचार्य पुन्हा, सॉरी, शुक्राचार्य पुन्हा ध्यानाला बसतात आणि ते आपल्या ध्यानातून समजून घेतात की यावेळी त्याला पाण्यात टाकलेलं आहे, त्याचं शरीर नष्ट केलेलं आहे. पण शुक्राचार्यांची मृतसंजीवनी इतकी सोपी नव्हती, साधी सोपी. शरीर नसलं तरी सुद्धा ते जिवंत करत होते. त्यांनी पुन्हा एकदा कचला मूळ शरीरात, रूपात पुन्हा जिवंत केलं. पुन्हा कच देवयानीला मिळाला. देवयानी आणि त्या दोघांमध्ये प्रेम बहरू लागलं.
आता मात्र असुरांची चडफडाट व्हायला लागली. आता असा कोणता मार्ग आहे की ज्याच्या ज्याला पूर्णतः संपवलं पाहिजे, नाहीतर हा आपल्या असुर कुळाचा नाश करेल. आणि देवयानीसारखी आपली जर शिष्य, गुरु शिष्य कन्या आहे, तिचं जर लग्न त्याच्याबरोबर झालं तर मात्र आपले गुरु हे पुन्हा असुरांची मदत करायचं विसरून जातील. त्या अनेक असंख्य भीतीपोटी दानव खूप विचार करतात, खूप विचार करतात आणि शेवटी एकदा कचला पकडून मारून टाकतात आणि त्याच्या शरीराची राख बनवतात. ही राख एका मदिरेमध्ये म्हणजे दारूमध्ये मिक्स करतात आणि मदिरा शुक्राचार्यांना प्यायला देतात. शुक्राचार्यही एका वेगळ्या विलक्षण ह्याच्यामध्ये भ्रमात असतात आणि त्यांनी आपल्या शिष्यांनी दिलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवून ते पिऊन टाकतात. आता ही राख जाते शुक्राचार्यांच्या पोटात. काही दिवसानंतर पुन्हा तेच, देवयानीला कच दिसत नाहीये, शोधण्यासाठी ती इकडे तिकडे भागमदौड करते, कच मिळत नाही. त्यामुळे शेवटी ती पुन्हा वडिलांकडे येते आणि वडिलांना म्हणते, तुम्ही कृपा करून मला शोधा, त्यांना शोधा, कच कुठे आहे माझा. शुक्राचार्य ध्यानाला बसतात आणि ह्यावेळी त्यांना कळून चुकतं की ती घटना डोळ्यासमोर येते की ते कच त्यांच्या पोटातच आहे. आता मात्र विलक्षण पंचायत आलेली आहे. एका बाजूने मूर्खपणामुळे असुरांनी केलेल्या मूर्खपणाचं एक उदाहरण म्हणजे की ते राख शुक्राचार्यांच्या पोटात आहे आणि आता आपला कच शुक्राचार्यांच्या पोटात राहिलेला आहे. आणि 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 इकडे देवयानीचा हट्टाला पेटलेली आहे की मला कच हवाय. आता कचला जिवंत करावा तर पोट फाडून बाहेर येणार, म्हणजे साक्षात शुक्राचार्य मरणार. आता करावं तर काय करावं? त्यामुळे मुलीचा जो मोह आहे कचबद्दल तो कसा पूर्ण करणार? असुरांनी तर खूप मोठी पेच प्रसंग उभा केलेला होता. शुक्राचार्य खूप मोठ्या संकटात सापडतात. तेवढ्यात कच आतून म्हणतो, हे गुरुवर्य, तुम्ही निश्चिंत राहा, मला असंच राहू द्या आतमध्ये, मी बाहेर येणार नाहीये, कारण की मी बाहेर आलो तर तुमचा मृत्यू अटळ आहे, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही मात्र एक देवयानीला सांगा की माझा शोध घेऊ नकोस. शुक्राचार्य चा सगळ्या लाडका शिष्य असतो हा. शुक्राचार्य थोडा विचार करतात, माझ्याकडे मृत संजीवनी आहे, मग मी कोणत्याही क्षणी त्याला जिवंत करून हे करू शकतो, पण मला कोण करणार? माझा आवडता शिष्य आहे कच. देवयानीला सुद्धा कच खूप आवडतो आणि असुरांच्या मूर्खपणामुळे ही घडलेली गोष्ट आहे. मला काही केलं तरी माझ्या शिष्याला वाचवलं पाहिजे. आणि म्हणून ते कचला एक ऑफर देतात, ती अशी की हे कच, मी तुला मृत संजीवनी शिकवतो, तू मला पोटातून बाहेर येशील आणि मी त्यावेळी मेलेलो असेल, त्यावेळी तू मृत संजीवनी बोलून मला पुन्हा जिवंत करशील. आता मात्र कच आनंदित होतो, कारण त्याला जे पाहिजे होतं ते त्यांना मिळालेलं असतं. मृत संजीवनी त्याला समजणार होती. तो लगेच तयार होतो, हो म्हणतो. शुक्राचार्य कचला पोटामध्येच मृत संजीवनी शिकवतात आणि कच अत्यंत हुशार असल्यामुळे तो पटकन ती शिकून घेतो. आता आपल्या मृत संजीवनीने शुक्राचार्य कचला जिवंत करतात. त्या क्षणी शुक्राचार्याचं पोट फाडून तो बाहेर येतो. शुक्राचार्य धारातीर्थ पडलेले असतात, ते मृत्यूमुखी पडलेले असतात. आता त्याच्यासमोर असते देवयानी. तो पुन्हा गुरुवांना वंदन करतो आणि गुरु शिष्यांचं इतकं प्रेम असतं की आपण एका देवाच्या गुरूंचा मुलगा आहे आणि देवांना मदत करायसाठी आपण इथं आलोय, हेही थोड्या वेळासाठी तो विसरून जातो. तो शुक्राचार्यांना वंदन करतो आणि जी संजीवनी विद्या तो शिकलाय त्या संजीवनी विद्येने तो शुक्राचार्यांना जिवंत करतो. त्यामुळे अशा प्रकारे आता संजीवनी विद्येबद्दल माहिती असणारे दोन लोक होऊन जातात, एक शुक्राचार्य आणि एक कच. आता ज्या पुढची गंमत अशी आहे की देवयानी ही मात्र आता तिला राहवत नसतं. ती त्याला ऑफर देते की तू माझ्याशी लग्न कर, कारण हे असुर तुझ्याशी प्रत्येक वेळी छळाने वागतात, काही ना काही करतात आणि प्रत्येक वेळी तू संकटात जातो, तू माझ्याबरोबर लग्नच कर. तर कच मात्र विनम्रपणे तिला टाळतो आणि म्हणतो, हे देवयानी, मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही, कारण मी आता तुमचा भाऊ झालोय. ती आश्चर्यचकित होते, कसं काय? तो उदाहरण देतो, मी शुक्राचार्यांच्या पोटात होतो, पोट फाडून मी बाहेर आलो, त्या अर्थी आता माझे वडील शुक्राचार्य झालेत, मला पुनर्जन्म मिळालेला आहे आणि तुम्ही माझी बहीण झालात. अशा पद्धतीने तो कच देवयानीला शब्दांमध्ये अडकवतो. देवयानी खूप नाराज होते. शुक्राचार्यासाठी, सॉरी, कचसाठी मी इतकं सगळं काय करते, प्रेम करते, त्यासाठी इतकं काय केलं आणि तो मात्र हव्यासापोटी संजीवनी विद्या मिळाली की त्याचं कार्य झालं, तो आता निघायचा बघतोय, माझ्या प्रेमाचं काय, माझ्या वीराचं काय? आणि अशा ह्या रागाच्या मध्ये देवयानी त्याला पटकन एक शाप देते आणि देवयानी त्याला एक शाप देते. त्या शापामध्ये ती म्हणते, हे कच, तू माझ्या प्रेमाला ठोकरलंस, माझ्या मनाला, आणि मी ज्या निस्वार्थी भावनेने तुझ्यावर प्रेम केलं त्या प्रेमाची तुला काहीही किंमत नाहीये, तू मला फसवलंस, मी आज तुला एक शाप देते, गुरुकन्या म्हणून एक शाप देते. आणि तो शाप असा आहे की तू तुझी विद्या, संजीवनी विद्या जरी तू शिकला असशील तरी तुझी कोणत्याही कामाला येणार नाही.
कच हसतो, तिला प्रणाम करतो, वंदन करतो आणि म्हणतो, हे देवयानी, माझं तुझ्याशी कोणत्याही प्रकारचं आकर्षण नव्हतं, हे तू मनात धरलंस आणि माझी कोणतीही चूक नसताना तू मला शाप दिलास, त्यामुळे मी सुद्धा तुला एक शाप देतो. तू ब्राह्मण पुत्री असूनही तुला कोणत्याही ब्राह्मण रूपी पतीचं प्रेम मिळणार नाही. तुला ह्या आयुष्यामध्ये प्रेमासाठी व्याकुळ व्हावं लागेल आणि तुझ्या नशिबी विरहच येईल. एकमेकांना दोघांनी शाप दिलेला आहे. संजीवनी विद्या शिकूनही तुला तुझा वापर करता येणार नाही, हा देवयानीने कचला दिलेला शाप आणि कचने देवयानीला दिलेला शाप म्हणजे की तिला भविष्यामध्ये, आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही पुरुषाचा आनंद उपभोगता येणार नाहीये. हा एक दुसऱ्यांचा शाप पुढे जाऊन एका मोठ्या महाप्रकरणामध्ये येतो. इथून पुढे शुक्राचार्यांचा भाग 2 चालू होतो. तो असा की थोडक्यात सांगतोय आहोत, म्हणजे राजाच्या दरबारी जातात, आपल्या मुली तिथे वाढवण्याचा प्रयत्न करतात. देवयानी नंतर तिच्या आयुष्यामध्ये एक राजा येतो, तिला आयुष्यभरासाठी राणी बनते ती, पण कधीच तिला सुख मिळत नाही, पती सुख मिळत नाही. आणि हेच तिच्या पोटी एक मूल जन्माला येतं, त्याचं नाव असतं ययाती. हेच ते ययाती पुस्तक ज्याला महाराष्ट्रातून वि स खांडेकर यांना पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेलं पुस्तक आहे. आणि हेच ययाती राजा भविष्यामध्ये पुढे जाऊन महाभारताचे कुळ त्यांच्यापासून सुरुवात होतं. तर ही आहे देवयानी आणि कच यांची लव्ह स्टोरी. त्याचबरोबर शुक्राचार्यांची मृत संजीवनी विद्येचा तपश्चर्या, त्याचबरोबर सुडाने पेटलेली एक प्रेम कथा होती. जी आपली ही कथा इथेच संपत आहे. धन्यवाद. बोला.